नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण पुणे जिल्ह्यातील पुणे शहरातील कॉन्टन पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघात पुणे शहरातील कोरेगाव पार्क, वानवडी, गुलटेकडी, रास्तापेठ, विकासनगर आणि कॅन्टोन्मेंट बोर्ड अशा क्षेत्राचा समावेश होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघास दोनशे चौदा क्रमांक दिलेला आहे. हा पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे. या मतदारसंघात अनुसूचित जाती प्रवर्गाची लोकसंख्या मोठ्या प्रमाणावरती आहे. त्याचबरोबर राजस्थानी, गुजराती, मराठी, तेलुगू भाषिक अशा संमिश्र स्वरूपाचा हा पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ आहे. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की पुणे जिल्ह्यात एकूण एकवीस विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश हा पुणे लोकसभा मतदारसंघाअंतर्गत होतो आणि पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचा देखील पुणे लोकसभा मतदारसंघाअंतर्गत समावेश होतो. पुणे लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण इथं ॲरोच्या माध्यमातून हा पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपचे उमेदवार सुनील कांबळे हे विजयी झाले होते. त्यांना बावन्न हजार एकशे साठ मतं मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे उमेदवार रमेश बागवे यांना सत्तेचाळीस हजार एकशे अठ्ठेचाळीस मते मिळाली होती. अशा प्रकारे पाच हजार बारा मताच्या मताधिक्याने भाजपचे सुनील कांबळे हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपचेच दिलीप कांबळे हे विजयी झाले होते आणि दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार रमेश बागवे हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे प्रमुख पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षांनी उमेद आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने मतविभाजन मोठ्या प्रमाणावरती झालं आणि मोदी लाटेचा देखील फायदा भाजपचे दिलीप कांबळे यांना झाला आणि त्यांनी विद्यमान आमदार रमेश बागवे यांचा पराभव केला होता. शिवसेनेच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला पाचव्या क्रमांकाची मतं या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत या पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघातून मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजप शिवसेना यांची युती तर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी होती. युतीकडून ही जागा भाजपला तर आघाडीकडून काँग्रेसला सोडण्यात आली होती आणि या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपचे सुनील कांबळे यांनी काँग्रेसचे रमेश बागवे यांचा पराभव केला. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची आणि एम I एमच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं होती, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराला पाचव्या क्रमांकाची मतं मिळाली होती. या मतदारसंघात मुस्लिम मतदारसंघ देखील मतदार देखील मोठ्या प्रमाणावरती आहेत आणि एम I एमचा उमेदवार असल्या कारणाने कुठेतरी काँग्रेसची मतं, आघाडीची मतं ही एम I am पक्षाकडे गेल्या कारणाने सुनील कांबळे यांचा देखील विजय या मतदारसंघातून सहज अगदी पाच हजाराच्या फरकाने झालेला दिसून येतो. येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात तसेच महाराष्ट्रात महायुती आणि महाआघाडी कायम राहील की दोन हजार चौदा प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.